नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अवघड क्षेत्रातील म्हणजे बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या कशा होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार टप्पा क्रमांक 4 मध्ये बदली अधिकार प्राप्त शिक्षक हे येतात. टप्पा क्रमांक 3 पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी सुधारित रिक्त जागा व बदली पात्र असणाऱ्या शिक्षकांच्या रिक्त जागांची यादी जाहीर करण्यात यावी व बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना त्यांचा पसंतीक्रम भरण्यासाठी 4 दिवसांचा अवधी देण्यात येईल. त्यानंतर बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या करण्यात येतील. थोडक्यात एनटायटल शिक्षक आहेत हे. 4.4.2 यामध्ये ज्या अधिकार प्राप्त शिक्षकांची 3 वर्षाची बदली करण्याची निश्चित दर्जाची अवघड क्षेत्रातील सलग सेवा पूर्ण झाले असेल अशा शिक्षकांना बदलीसाठी विवरणपत्र 2 मध्ये अर्ज भरणे आवश्यक आहे. म्हणजे अवघड क्षेत्रामध्ये सलग 3 वर्ष या ठिकाणी शाळा तुमच्या जरी बदलल्या असतील पण एकूण सेवा जरी 3 वर्ष जात होत असेल अवघड क्षेत्रामध्ये तरी तुमची त्या ठिकाणी बदली ही होणार आहे. त्यानंतर अवघड 4.4.3 मध्ये अवघड क्षेत्रामध्ये कार्यरत बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची बदली करताना त्यांची एकूण सेवा ज्येष्ठता विचारात घेण्याऐवजी त्या शिक्षकांची अवघड क्षेत्रातील सलग वास्तव सेवा जास्त झाली आहे त्यांना प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे थोडक्यात याचा अर्थ असा आहे की जरी एखादा शिक्षक सेवा ज्येष्ठता असेल परंतु त्याची सेवा दुर्गममध्ये कमी झाली असेल आणि एखादा ज्युनियर शिक्षक असेल त्याची सेवा अवघड क्षेत्रात जास्त झाली असेल तर त्याला अगोदर सेवा जास्त अवघड क्षेत्रामध्ये झाल्यामुळे त्याची बदली अगोदर प्राधान्याने होईल आणि त्याला अगोदर सिनियरिटी या ठिकाणी मिळेल. 4.4.4 अवघड क्षेत्रातील वास्तव सेवा ज्येष्ठता समान असल्याने वयाने ज्येष्ठ असणाऱ्या कर्मचाऱ्याची बदली अनिवार्य राहील. जरी दोघांची सेवा जर समान असेल त्या ठिकाणी वयाने जे ज्येष्ठ शिक्षक आहे त्या शिक्षकाची त्या ठिकाणी बदली होणार आहे. 4.4.5 बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या ह्या टप्पा 4 मधील सुधारित रिक्त जागा व बदलीस प्राप्त शिक्षकांच्या जागेवर त्यांच्या विनंतीतील प्राधान्यक्रमानुसार केल्या जातील. रिक्त जागा आणि जे शिक्षक बदलीला आहेत त्यांना खोदून तुम्ही या ठिकाणी प्राधान्यक्रमानुसार तुमच्या विनंतीनुसार त्या बदल्या होणार आहे. 4.4.6 बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी जर बदलीसाठी पसंतीक्रम दिला नाही तर उपलब्ध होणाऱ्या पदांवर त्याची बदली नियुक्तीने केली. याविषयी अजून विन्सेसला सुद्धा योग्य मार्गदर्शन मिळालेले नाही. पुढील सूचना येईल त्यावेळेस हा याची स्पष्टता अजून क्लिअर होईल. 4.4.7, बदली अधिकार प्राप्त संवर्गातील शिक्षकांना पती पत्नी एक युनिटमधील या तरतुदीचा सुद्धा लाभ या ठिकाणी देण्यात येईल. अशा पद्धतीने अवघड क्षेत्रातील बदल्या ह्या होणार आहे. धन्यवाद.